Ajit Pawar यांच्या देवगिरी या शासकीय बंगल्यावरती आज संध्याकाळी सात वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भुजबळांची भूमिका आणि राजकीय परिस्थितीबद्दल या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. यासोबतच राज्यसभेच्या निवडणुकीबद्दल पहिल्या फळीमधले राष्ट्रवादीमधले जे नेते आहेत ते सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा करणार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आणि त्यांच्या सोबत असणारे आमदार हे या बैठकीसाठी हजर राहणार असल्याचं कळतंय. तर ही महत्त्वाची बैठक आपण बघतोय. Ajit Pawar यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक पार पडेल. आज संध्याकाळी सात वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर महत्त्वाच्या दोन मुद्द्यांना धरून आजची ही बैठक होणार आहे. भुजबळांची भूमिका आणि त्याबद्दल असणारी सध्याची राजकीय परिस्थिती या सगळ्याच्या संदर्भामध्ये आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. Ajit Pawar यांच्या सोबतचे आमदार, नेते आणि मंत्री हे सगळे या बैठकीसाठी उपस्थित असतील. यासोबतच राज्यसभेच्या निवडणुकीबद्दल सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. राष्ट्रवादीमधून Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमधून राज्यसभेसाठी कुणाला पाठवायचं या संदर्भामध्ये सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे Ajit Pawar यांच्यासोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पहिल्या फळीमधले जे महत्त्वाचे नेते आहेत ते सगळे नेते आज संध्याकाळी सात वाजता या बैठकीसाठी हजर असतील आणि या बैठकीमध्ये चर्चा करतील. तर Ajit Pawar यांच्या यांनी बोलावलेल्या बैठकीच्या संदर्भातली ही बातमी आपण बघतोय. Ajit Pawar यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय आणि आज संध्याकाळी सात वाजता ही बैठक नियोजित करण्यात आली आहे. यामध्ये मंत्री Chagan Bhujbal यांच्या सध्याच्या राजकीय भूमिकांबद्दल, त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांबद्दल सुद्धा चर्चा होणार आहे. ओमकार वाबळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत. ओमकार, काय अधिकची माहिती मिळते? आज संध्याकाळी सात वाजता राष्ट्रवादीतर्फे Ajit Pawar यांच्या गटाची ही बैठक होणार आहे.
संध्याकाळी सात साडेसात पर्यंत या बैठकीला सुरुवात होईल.
हम्म
मुंबईतलं अजित पवारांचं शासकीय निवासस्थान देवगिरी या ठिकाणी बैठक पार पडते. दादांच्या गटातले सगळे मंत्री महोदय आणि आज काही प्रमाणात आमदारही मुंबईत येणार आहेत, त्यामुळे सगळ्यांचीच ही बैठक असणार आहे. खरं तर सध्या Chagan Bhujbal यांनी जो काही सगळा या स्थान घेतला आहे, त्यांचा जो काही स्टँड आहे, या संदर्भात पक्षात आता अजूनही विस्तृत चर्चा झालेली नाहीये सगळ्यांसमोर. याआधी अजित पवारांनी सुनील तटकरेंमार्फत Chagan Bhujbal यांना काही गोष्टी समजवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण ते अजून शंभर टक्के वर्कआउट झालेलं नाहीये.
हम्म
त्यामुळे आजच्या बैठकीत कदाचित काही गोष्टी यातून पुढे जातील असं दिसतंय. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे राज्यसभेचं निवडणूक, ह्या सगळ्या निवडणुकीचं सत्तावीस तारखेला मतदान आहे, त्यामुळे अजितदादा गटाचा कॅन्डिडेट फायनल करण्यापासून ते राज्यसभेची रणनीती कशी असेल, मतांचा कोटा कसा असेल, या सगळ्या संदर्भात आज चर्चा होणार आहे.
हम्म अगदी धन्यवाद ओमकार या सगळ्या अपडेटसाठी.